अहिल्यानगर महापौर पदासाठी ओबीसी महिला आरक्षण. कोणाच्या गळ्यात जाणार महापौर पदाचा मानाचा तुरा? अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर पदाची सोडत नुकतीच जाहीर झाली असून यावेळी महापौर पदासाठी ओबीसी महिला प्रवर्गात आरक्षण पडले आहे. त्यामुळे शहराच्या राजकारणात मोठी उत्सुकता निर्माण झाली असून आता कोण महिला नगरसेविका महापौर पदाची जबाबदारी सांभाळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महापौर पदासाठी ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस या प्रमुख पक्षांमधून अनेक महिला नगरसेविका रिंगणात उतरल्या आहेत. पक्षांतर्गत हालचालींना वेग आला असून इच्छुक उमेदवारांकडून लॉबिंगही सुरू झाले आहे. महापौर पदासाठी पात्र ओबीसी महिला नगरसेविका पुढीलप्रमाणे: शारदा ढवण, पुष्पा बोरुडे, आशाबाई कातोरे, सुजाता पडोळे, वर्षा काकडे, अश्विनी लोंढे, ज्योती गाडे, आशा डागवाले, सुनीता फुलसौंदर या सर्व नगरसेविका अनुभवसंपन्न असून त्यांनी आपापल्या प्रभागात विकास कामांच्या माध्यमातून स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे महापौर पदासाठी चुरस निर्माण झाली आहे. महापौर पदाचा निर्णय पक्षश्रेष्ठी, संख्याबळ आणि आघाडी युतीच्या राजकारणावर अवलंबून राहणार आहे. कोणत्या पक्षाच्या गळ्यात महापौर पदाचा तुरा जाणार, तसेच पहिली ओबीसी महिला महापौर म्हणून कोण इतिहास घडवणार याबाबत लवकरच चित्र स्पष्ट होणार आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टीने महापौरपद अत्यंत महत्त्वाचे असून नव्या महापौरांकडून नागरिकांना विकासाभिमुख नेतृत्वाची अपेक्षा आहे.